सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ आणि अमृतवाहिनी कॉलेज ऑफ फार्मसी संगमनेर यांचे संयुक्त विद्यमाने युवकांचा ध्यास ग्रामशहर विकास अंतर्गत राष्ट्रीय सेवा योजना दिवस चौथा या दिवशी सायखिंडी येथे एका आगळ्या वेगळ्या व्यक्तिमत्वाचं मोटिवेशनल लेक्चर खास मुलांसाठी आयोजित करण्यात आलं होतं. कोण होतं हे व्यक्तिमत्व? त्या होत्या अश्विनी देवरे मॅम. महाराष्ट्रातील नव्हे तर भारतातील पहिल्या आयर्न लेडी ठरलेल्या पहिल्या महिला. असं काय होतं यांच्यात विशेष आणि हे आयर्न लेडी काय असतं? अरे, ग्रामीण भागातून, सिन्नरसारख्या ग्रामीण भागातून आलेली ती महिला च्या समाजात इवन मुलींचं 8वी 9वी झाल्यानंतर लगेचच लग्न केलं जायचं. एवढंच नव्हे तर त्यांच्या घरातही त्यांच्या बहिणीचं 7वीनंतर लग्न झालेलं. त्या सगळ्यात मोठ्या, बहिणी त्यापेक्षा लहान. मात्र त्यांनी वडिलांकडं आग्रह केला की मला 10वी तरी शिकू द्या. ज्या समाजात मुलींना 8वीपेक्षा जास्तही शिकवलं जात नव्हतं त्या समाजात त्यांनी 10वीपर्यंत शिकण्याचा आग्रह केला. ते झाल्यानंतर वडिलांना खूप जास्त आग्रह करून इयत्ता 12वीपर्यंत शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर मुंबई येथे पोलीस भरतीची तयारी करण्यासाठी जाण्याचा निश्चय घेतला. मात्र घरची परिस्थिती चांगली नसल्यामुळं त्यांनी गावातल्याच एका मुलीशी कॉन्टॅक्ट केलं जी ऑलरेडी मुंबई येथे लग्न झाल्यानंतर संसार करत होती. मग यांनी तिच्या घरी जाऊन धुनी भांडी करण्याचं काम केलं आणि त्यातून मिळणाऱ्या पैशात तेथे राहण्याचा आणि त्यांच्याच घरात राहण्याचा आणि खाण्याचा खर्च भागवत गेल्या. थोडंफार कामधंदा करून त्यांनी पुस्तक विकत घेतले आणि पोलीस भरतीचा अभ्यास सुरू केला. पहिल्याच प्रयत्नात पोलीस भरतीची परीक्षा पास करून पोलीसमध्ये भरती झाली. त्यानंतर आता मात्र घरचे लग्नाचा आग्रहच करू लागले. मग त्यांनी आधी ठरवले की बहिणींच्या लग्नाचा खर्च आपण करूया आणि मग नंतर आपल्या लग्नाचा खर्च करूया, म्हणजे आपल्याला वेळही भेटेल. आणि याच कालावधीत त्यांनी स्वतः कमवलेल्या पैशातून आपल्या तीनही बहिणींचे लग्न केले. एवढंच नव्हे तर त्यांनी गावाकडून शिकण्याची जिद्द आणि पोलीस भरतीची तयारी करू इच्छिणाऱ्या 21 मुलांना आपल्यासोबत मुंबईला नेले. एवढंच नव्हे, त्यांच्या राहण्याची व्यवस्थाही त्यांनी केली आणि रोज त्या 21 मुलांना सकाळचं जेवण, संध्याकाळचं जेवण आणि सकाळचा नाश्ता हे त्या स्वतः बनवू लागल्या. याच दरम्यानच्या काळात त्यांचा विवाह एका आर्मी मॅनशी झाला. स्वतःला समजून घेणारा खूप चांगला नवरा मिळाल्यामुळं त्या अतिशय खुश होत्या. याच कालावधीत त्यांना आयर्नमॅन या स्पर्धेविषयी कळलं. हे कळलं कधी? जेव्हा त्यांचा एक मुलगा 6 महिन्याचा आणि दुसरा मुलगा 7 वर्षांचा असताना. त्यांनी मुलांचं संगोपन करत असतानाच आयर्नमॅनसाठी प्रिपेअर करायचं ठरवलं. आणि एवढंच नव्हे, त्या मुलीला पोहताही येत नव्हतं. त्यांच्या 7 वर्षांच्या मुलानं त्यांना पोहायचं शिकवलं आणि तिथून सुरू झाला त्यांचा प्रवास. सायकल घेण्यासाठी पैसे नव्हते म्हणून कर्ज घेतलं. बचत गटाचं कर्ज घेऊन त्यांनी एक सायकल विकत घेतली आणि सायकलिंगचा आणि पोहण्याचा रोज सराव करू लागल्या. दिवसभर मुलं घरी असताना मुलांचा सांभाळ आणि रात्री ते झोपले की मग त्यांच्या प्रवासाला सुरुवात व्हायची.
एका दिवशी त्या 200 200 200 किलोमीटरपर्यंत सायकलिंगचा प्रवास करू लागल्या. 4-4, 6-6 किलोमीटर पोहण्याचा प्रवास रोज चालू झाला. आणि मग तो दिवस उजाडला जेव्हा त्यांना परदेशात या competition साठी जायचं. जास्त पैसे नसल्यामुळं एक दिवस आधीच जाण्याचा निर्णय घेतला. मात्र एक दिवस आधी गेल्यामुळं त्यांना ते वातावरण लवकरात लवकर सूट झालं नाही आणि ते आजारी पडल्या. अरे, अंगावर फणफणता ताप घेऊन पहाटे 5 वाजता ती महिला पाण्यात उतरली पोहण्यासाठी, तर नाकातोंडात पाणी जायला लागलं. मात्र कानावर मुलाचे शब्द साथ घालत होते, आई तू करू शकतेस, आई तुला करायचंय. आणि त्या महिलेनं एकदा पुन्हा एकदा जोश एकवटून स्पर्धेला सुरुवात केली. एवढं आजारी असतानाही जो प्रवास 16 तासांचा कालावधी निश्चित करून दिलेला होता, त्यांनी तो 14 तास 28 मिनिटात पूर्ण केला आणि महाराष्ट्रातील नव्हे तर भारतातील पहिली महिला आयर्नमॅन ठरल्या. त्यांचं ते भाषण ऐकल्यानंतर मनात कुठेतरी एक आग ज्वलंत झाली आणि खूप काही करण्याची ऊर्जा देऊन गेली. माझ्या स्वप्नांसाठी, माझ्या ध्येयासाठी खूप मोठा आधार बनून गेली. आणि एवढंच नव्हे तर त्यांचं भाषण संपल्यानंतर त्यांनी पाठीवर टाकलेली कौतुकाची ती थाप मनाला खूप प्रेरणादायी आणि तसेच ग्रामीण भागातील असल्यामुळं त्यांच्या त्या प्रेमाची चटकन जाणीव करून देणारी ठरली. एवढं काही असूनही गर्वानं न वागता त्यांचा तो स्वभाव मनाला खूप काही शिकवून गेला आणि त्यांच्या त्या प्रवासानं माझं आयुष्यच बदलून टाकलं. माझ्या स्वप्नासाठी अविरत धडपडण्याची, मेहनत करण्याची मला जिद्द देऊन गेलं. मग आता तुम्ही सांगा, अशी व्यक्तिमत्व माझा आदर्श का नसावं?
तर मित्रांनो, जागतिक महिला दिनानिमित्त राबवला जाणारा हा उपक्रम आणि या स्पर्धकाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच तुमची प्रतिक्रिया आम्हाला कळवा आणि तुमच्या आवडत्या स्पर्धकाला विजेता बनवण्यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.